फोन करू नका, त्रास देऊ नका. शक्य झालं तर 29 तारखेला भुयार मठावरती मुक्कामला, 28 तारखेला मुक्कामला या आणि 100% या. कुणी देखील काळजी करायची गरज नाही. GR हा 1,00,001% निघणार, त्यातील मात्र शंका नाही. पॉझिटिव्ह आहेत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ते पॉझिटिव्ह नाही आहे, त्यांची म्हणजे मानसिकता फार प्रमाणात कमी आहे, पण ते देखील प्रयत्न करू आपण. पण आम्ही ते प्रयत्न करून आम्ही सांगून आम्ही चालू केलेली योजना कुठलीही बंद पडणार नाही आणि आहे त्या मुलांना आहे त्या ठिकाणी काम 100% वाढवून देण्यासाठी एकनाथ शिंदे कटिबद्ध आहे. अशा पद्धतीचं बोललेलं रेकॉर्डिंग आपल्या मोबाईलमध्ये आहे. आणि जरा नवीन माणूस एक रेकॉर्डिंगला होता, त्यामुळे थोडंफार रेकॉर्डिंग कमी जास्त झालेलं आहे, पण समजून घ्या, आता काय अडचण नाही. पण तरी देखील मी तो रेकॉर्डिंग चालू करून ठेवला होता, म्हणजे एक रेकॉर्डिंग हातात दिलता आणि एक रेकॉर्डिंग खिशात दिलता, कारण आम्हाला आमच्या पोरांना पारदर्शकता खूप महत्वाची आहे. आणि कालपासून महेंद्रभाऊ चंडाळे हे देखील कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते देखील संपर्कामध्ये आहेत, ते सातत्यपूर्वक ह्या सगळ्या गोष्टीवरती पाठपुरावा होता. पण 100% पांडुरंगाची कृपा आहे. ऑन लिगली अचानक मीटिंग होणं फार कठीण आहे, तरी देखील समाधानकारक या ठिकाणी मीटिंग झालेली आहे. मी समाधानी आहे आणि लवकरात लवकर चांगल्या बातमीसाठी गणपती बाप्पा मोरया. 27 तारीख झाल्यानंतर आपण पुढच्या दिशेला 100% आपण ह्या वाटचाल करू, त्यातील मात्र शंका नाही. अजून कोणाला काय शंका आहे? पाहून माऊली पावन पानसबळ बळ काय पानसबळ लिहिले हो, पानसबळ बळ. आमचे बाबा आम्ही सदैव तुमच्या पाठीशी कायम. दादा काय करता, कालपासून कोण पाठीशी नाही आणि कोण पोटाशी नाही. <laughs> साहेबांची समस्या समजून घेऊ शकतो, मूग गिळून गप बसलेले आहेत, कारण शाळा पुढं विद्यार्थी आहेत सध्याच्या घडीला.
सांगितलं होतं.
कोण घे गाडी?
त्यामुळे माहिती आहे आम्हाला.
बोला सर, बाकी काही अडचण नाही, काळजी करू नका. इकडून वळून घे गाडी, परत घे ना वळून.
ओळखताय काय?
वरती गाडी परत
नाही, साईड न कसं फुल ट्रॉफिक.
जाते गाडी घे ना, जाते कडून दे.
नाही, युटर्न मारावं लागेल आपल्याला.
बोला सर.
युटर्न मारावं लागेल.
म्हणजे शिंदे साहेबांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की सर्व प्रशिक्षणार्थी बांधव जे लाईव्ह आहेत त्यांनी नीट लक्ष देऊन ऐका की आदरणीय शिंदे साहेब हे प्रचंड सकारात्मक आहेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की निश्चित त्या ठिकाणी थोड्या अडचणी जरी असतील तरी सुद्धा पुढील काही दिवसांमध्ये आपण बैठक लावून संबंधित मंत्र्यांशी बोलून विद्यार्थ्यांना आहे त्याच ठिकाणी रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये शब्द दिल्याचे आदरणीय तुकाराम बाबा यांनी जस्ट सांगितलेले आहे. त्या संदर्भामधली रेकॉर्डिंग सुद्धा आदरणीय तुकाराम बाबांकडे आहे. जर ती कुणाला लागत असेल तर बाबांनी एक छोटीशी आट ठेवलेली आहे.
हो, गावाला यायचं डायरेक्ट फोटो देतो तुम्हाला, रेकॉर्डिंग ऐकायचं गावाला यायचं.
हे म्हणजे पूर्ण मुंबई वाहून जाण्याच्या आम्ही न्यूज पाहत होतो बाबा. म्हणजे खरं पाहिलं तर पूर परिस्थिती जन्य त्या ठिकाणी पाऊस सुरू आहे.
साहेब, आमच्या मानसिकता अशी होती की आमचे जे पोरं गाडीत बसलेले ते निव्वळ विचार.
सगळ्यांची मिटिंग घेतो मी, तारीख घेतो, 27 तारखेच्या आत घेतो. तुम्ही बिंदास जा बाबा, कार्यक्रम करा तुम्ही. पण आमची पोरं ऐकायला काय मागेनात, कबाडी सर काय मागेना. ते म्हणले काय का नाही, एकनाथ शिंदे साहेबांची भेट झाली पाहिजे. आता एकनाथ शिंदे साहेबांची भेट व्हायला ते जागेवर नाही तर भेटणार कसं? तर इकडे कमेंटवर कमेंट, चर्चावर चर्चा, हे असन ते तसन, काय काय कसे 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 काय खरं नाही.
बरोबर. बरोबर.
पण एक मात्र 100% आहे की पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह तर नाही. फक्त वेगळे अँगल वापरावं लागतील. त्यांचं म्हणणं कळलं मला काय ते, मला ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट करता येणार नाही. पण आपल्याला प्लॅनिंगने काम करावं लागेल भविष्यामध्ये देखील. पॉझिटिव्हता त्यांनी खूप पॉझिटिव्ह सगळ्या गोष्टी दाखवल्या. त्यांनी एक नंबर सांगितलं की काय अडचण आहे, मला ते वाढवायचंच आहे, मला द्यायचंच आहे, सांगून टाकलं डायरेक्ट त्यांनी, एंड.
अच्छा.
काय अडचण नाही. पण आता ते तोंडात एक आणि होटात एक आणि पोटात एक असणारी सरकार त्यामध्ये माणसं आहेत की काही, त्यांच्याच डोक्यात काय कुठलं काम आहे काय माहित नाही. <laughs> पण तरी देखील आम्ही उपाशी मरू परत एकदा. पण GR 100% काढू, त्यात काय शंकाच नाही. जास्तीत जास्त 5 तारीख, लय झालं तर 10 तारीख. गणपतीमुळे जरा प्रॉब्लेम.
10.